महाराष्ट्रात बंजारा, धनगर आणि वंजारी या समाजांना हैदराबाद गॅझेटचा दाखला देत अनुसूचित जमाती ST आरक्षण मिळावे अशी मागणी सुरू आहे. मात्र आदिवासी समाजाने या मागणीला तीव्र विरोध दर्शविला आहे. हे समाज आदिवासी नसल्यामुळे त्यांना आरक्षण देणे हा खऱ्या आदिवासींवर अन्याय ठरेल, असा ठाम इशारा विविध संघटनांनी दिला आहे.
आदिवासी एक समाज. गेल्या काही दशकापासून आदिवासीमध्ये घुसखोरी झाली. सुप्रीम कोर्टाने 2017 साली निर्णय दिला का आदिवासीची विशेष पदभरती करण्यात यावी. त्या भरती अजूनपर्यंत केली नाही. आदिवासींच्या अजूनपर्यंत जागा खाली शिल्लक आहे. अजूनही सुप्रीम कोर्टाचा निर्णय हे राज्य शासन मान्य करत नाही. परंतु मराठा समाजाने एक आंदोलन केलं. त्या मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये एक हैदराबाद गॅजेट आलं. त्या गॅजेट यानं लागू केलं. जे या देशामध्ये लोकशाही आहे, या देशामध्ये काही निजामशाहीचं राज्य नाही, या देशामध्ये आदिलशाही नाही, तरी सुद्धा या देशामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि काही त्यांच्या सहकाऱ्यांनी इथं हैदराबाद गॅजेट लागू करून त्या मराठ्यांना OBC केलं. परंतु आदिवासीचं काय? आदिवासीचं आरक्षण 60% ऑलरेडी 5% घुसखोरी इथल्या बोगस व्यवस्थेने केली. त्यांच्या विरोधात आजपर्यंत या शासनाने निर्णय घेतला नाही. उलट त्यांना 11-11 दिवस, 11-11 दिवस माणुसकीच्या नात्यानं त्यांना आश्वासन दिलं जाते आणि पत्र GR काढल्या जाते. आदिवासींचा कित्येक मजूर अजूनपर्यंत रोडवर काम करून राहिला. आदिवासी रस्त्यावर काम करते. आमच्या मुली भगिनी 12-12 वर्षाच्या तुम्ही पाहू शकता मोल मजुरीचं काम करते, तरी सुद्धा या शासनाला जाग येत नाही. आणि काही लोक हैदराबाद गॅजेटचं आम्हाला अनुकरण दाखवून आम्ही सुद्धा या ST मध्ये आहे, आम्हाला सुद्धा दर्जा देण्यात यावा, आम्हाला सुद्धा आरक्षण देण्यात यावं अशी मागणी करून शासनाला भेटी धरत आहे. त्यांच्या विरोधात हा मोर्चा आहे, बोगसांच्या विरोधात हा मोर्चा आहे. बिंदू नमावली आमचा 2 वर्ष 8 वर नेला, त्याच्या विरोधात आमचा मोर्चा आहे. असंख्य मागणीसाठी आमचा मोर्चा आहे. हा आमचा मोर्चा भाकर जन आक्रोश मोर्चा आहे. कदाचित उद्या सरकारने जर आमची मागणी आणि सरकारने जर आम्हाला कमी समजलं तर येणाऱ्या काळामध्ये आदिवासी युवक जागृत झालेला आहे, आदिवासी युवा जागृत झालेला आहे, युवा वर्ग जागृत झालेला आहे.
त्यामुळे या शासनाला धडा शिकवण्याचं काम सुद्धा आम्ही करू.
All India Adivasi Employees Federation, Birsa Kranti Dal, Jai Gondwana Gantantra पार्टीसह अनेक संघटनांनी संयुक्त निवेदन देत शासनाकडे मागण्या केल्या आहेत. यामध्ये बंजारा, धनगर, वंजारीचा ST आरक्षणात समावेश न करणे, पेसा क्षेत्रातील रिक्त पदे व 85,000 जागांची तत्काळ भरती, बोगस जात प्रमाणपत्र रद्द करणे, आश्रमशाळा व बेरोजगार शिक्षक भरती तसेच आदिवासीतील वाघ हल्ल्यातील पीडितांना मदत देणे यांचा समावेश आहे. आदिवासी आरक्षण हा घटनात्मक हक्क आहे, त्यावर कुणी डोळा ठेवला तर राज्यभर आंदोलन छेडले जाईल, असा इशारा आदिवासी संघटनांनी दिला आहे.